हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज उठल्या उठल्याच इथं आमचा गॅस संपला होता, तर त्यामुळे इथे शेगडी वगैरे चेंज केली त्यांनी आणि आमचं सकाळचं चहा वगैरे झालेलं. तर आता नाश्त्यासाठी इथं बनवणार होते मी ढोकळा, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर ऑलरेडी पाण्यामध्ये मी साखर, मीठ आणि लिंबूसत्व विरघळून घेतले आणि थोडंसं त्या पाण्यातच थोडं बेसन जे आहे तर ते बरोबर दीड वाटी मोजून घेतले आणि याच्यात थोडंसं ताक बनवलं होतं मी आज. तर आज मी म्हटलं की वेगळं थोडीशी काहीतरी ट्राय करू म्हणून ताकाबरोबर भिजवून बघते कशी येते टेस्ट, कारण याच्या आधी मी बघितलं होतं व्हिडिओ किंवा ऐकलं होतं थोडं ताकात वगैरे छान लागतं म्हणून, तर म्हटलं आज चला ट्राय करायचं आहे ताक तर. आणि त्या हे पीठ जे आहे तर ते व्यवस्थित गाठी वगैरे काढून यायचं, पंधरा मिनटं व्यवस्थित भिजायला ठेवलं आणि याच्यात तेल घालायचं विसरून गेले मी. मग नंतर जेव्हा मिश्रण फेटलं तर तेव्हा थोडंसं तेल घातलं. तर हे जे तूप होतं तर ते कडवून ठेवलं लगेच, लोणी वगैरे बनवलं होतं. आणि आता त्या इथं विहीसाठी वगैरे नाश्ता करायचा होता, कारण त्यांना एवढा अजून अर्धा तास लागेल ढोकळ्यासाठी, म्हणून मग उशीर होईल म्हणून म्हटलं आता दोघींसाठी थोडंसं omlet बनवते. तर इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले, बाकी मीठ थोडासा आणि गरम मसाला आणि हळद एवढंच टाकलं याच्यात, बाकी काही नाही टाकलं तिखट वगैरे. ते जे हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून इथं omlet जे होतं ते बनवून घेतलं छानपैकी.
omlet वगैरे बनवून झाल्यानंतर मग लगेच इथं पीठ जे होतं तर त्याला चांगलं पंधरा वीस मिनटं झाले होते भिजवून. तर आता लगेच ते बॅटर हलवायचं होतं, मग ह्याच्यात सोडा लगेच टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि लगेच मशीनने इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर मला आठवलं तेल घालायचं राहिलं, तर थोडंसं तेल ॲड केलं आणि आता हे बॅटर व्यवस्थित तयार करून घेतलं आणि लगेच आता पा पात्रामध्ये काढून घेतलं. आणि मला वाटतं दीड वाटी जे होतं पीठ ते थोडं जास्त होते, थोडं कमी घ्यायला पाहिजे होतं. मग लगेच इकडं ढोकळा शिजत ठेवला आणि देवपूजा करून घेतली. आणि देवपूजा करून घेतल्यानंतर मग ह्यांनी लगेच नारळ फोडला. तर आज अमावस्येला आम्ही दोन नारळ देतो, एक आपल्या ज्या घर आहे याला, आपले जे वास्तू घरामध्ये असते तर त्या वास्तुदेवताला, आणि दुसरा आहे तर तो कुळस्वामी असं वगैरे आपले जे पण कुळस्वामी आहेत कोण, तर आता आमच्या कुळस्वामीनी तुळजापूरची महालक्ष्मी आहे, तर त्या अंबाबाईला आम्ही दर अमावस्येला नारळ फोडतो. त्यानंतर इथं तर ढोकळा कट करून घेतला आहे आणि मागच्या वेळीसारखी चूक नाही केली, गरम होत असताना काढला नाही, लगेच थंड झाल्यानंतर काढला आणि आता लगेच तडक्याची तयारी केली. तडक्यासाठी आधी इथं मोहरी टाकली आणि त्यानंतर मिरची क कढीपत्ता टाकला आणि लगेच कोथिंबीर पण टाकून घेतली. आणि हा जो तडका आहे तर तो गरम गरमच टाकायचा असतो. आणि मी ह्याच्यातमध्ये लिंबू आणि थोडंसं मीठ आणि साखरेचं हे पाणी अस टाकायचं, कारण खो आपला ढोकळा ड्राय होऊ नये म्हणून. तर ते पाणी आधीच टाकून घ्यायचं विसरले होते मी, आणि तोपर्यंत मग लगेच आधी पटकन टाकून घेतलं पाणी आणि मग लगेच तडका जो होता तर तो टाकून घेतला. आणि ढोकळा यावेळी खूप छान फुललेला होता आणि मस्त टेस्टी लागत होता. आणि ढोकळ्यासाठी चटणी नाही बनवत मी, कारण आम्हाला असाच जरी खाल्ला तरी चालतो आणि चटणीसाठी आता चिंच पण नव्हती. त्यानंतर मग इथं संध्याकाळी सगळं आमचं आवरलं वगैरे. त्यानंतर मग संध्याकाळी इथं थोडंसं इथं दोन असे कप्पे बनवायचे होते, glass Rack बनवायचे होते. तर यांनी लगेच ड्रिल मारून वगैरे इथं जे हँगर वगैरे होते तर ते लावून घेतले आणि त्यानंतर इथं ग्लास वगैरे पण ठेवली. आणि हे याच्या आधी मी एक पूर्ण किचनचा व्हिडिओ बनवला होता की कसं रॅक वगैरे लावलेत किंवा काय आणि याची प्राईज वगैरे काय आहे. तर ह्या काच ज्या आहेत ह्या ग्लास, तर ह्या थोड्याशा मोठ्या आहेत, आठ एम एमच्या आणल्यात यावेळी, कारण ह्याच्यावर मी छोटे छोटे डबे ठेवणार होते. मग थोडं जे वेट जे आहे तर ते थोडंसं जास्त होईल म्हणून हे जे हँगर पण आहेत ते वेगळे आहेत थोडेसे. आणि तशी तर गरज नव्हती, खाली डबे वगैरे ठेवू शकत होतो, पण आता ही सगळे डबे उघडून वगैरे काही असेल तर सगळं ते खराब वगैरे करते, त्यामुळं मग थोडंसं इथं वरती ठेवलेत, कारण खायला वगैरे खाली ठेवलं की ते घेऊन सारखं खात बसते वगैरे, मग जेवण जात नाही लहान मुलांना असं थोडं वरचं जास्त खाल्लं की, म्हणून मी थोडंसं ते से सेफ सेफ अप साईड ते बनवून घेतलं, तेवढे ते बनवलं वगैरे, त्यांना चहा वगैरे दिला. आणि आता इथं मी लगेच आता पालक जी होती तर ती निवडायला घेतली होती, कारण आज भाज्या आणल्या होत्या यांनी, आणि मग सगळ्या आता भाज्या वगैरे निवडून घ्यायच्या होत्या. जास्त तर काय नव्हत्या, फक्त पालक मेथी वगैरे होती आणि कोथिंबीर आता धुवून ठेवली तर ती सुकली की सकाळीच दुसऱ्या दिवशी निवडेन.
आणि इथं पालक छान अशी प्रत्येक जरा थोडी यावेळची खराबच होती, त्यामुळे व्यवस्थित सगळी निवडून घेतली आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये व्यवस्थित छान अशी गुंडाळून ठेवली. आठवडाभर म्हटलं किंवा आठ दहा दिवस राहिली तरी खूप छान म्हणजे राहते अशी फ्रीजमध्ये. कॉटनच्या कपड्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवायची, थोडीशी सुकते पण एकदम छान राहते, अशी खराब वगैरे होत नाही. त्यानंतर मग सकाळचं जे तूप होतं तर ते डब्यामध्ये किटलीमध्ये ओतायचं राहिलं होतं, तर थोडंसं अजून गरम केलं, कारण थंडीमुळे लगेच ते आळलं होतं परत आणि घट्ट झालं होतं. आणि तूप जे होतं तर ते आता ह्याच्यामध्ये ओतून ठेवते आणि छान राहतं तूप पंधरा वीस दिवस तरी काही होत नाही. मग पंधरा वीस दिवसानंतर थोडंसं मग ते खराब व्हायला सुरुवात होतं, कारण इकडचं पुण्यामधलं वगैरे सिटीमधलं वातावरण थोडंसं खराब असतं, त्यामुळे शक्यतो महिनाभर काही नाही होत, पण तिथून पुढं जास्त दिवस मग मी मुलांसाठी वगैरे नाही देत. त्यानंतर इथं थोडंसं मला परत कसतरी होत होतं म्हणून मी इथं कॉफी बनवली होती माझ्यासाठी. आणि आता लगेच स्वयंपाक करायचा होता. विहीचे पप्पा वगैरे विही आतूकडे गेले होते तिच्या तिच्या बाबांना आणायला, म्हणजे आता सासरे येणार होते, मग त्यासाठीच आता मला जेवण वगैरे बनवायचं होतं सगळ्यांचं. आधी कॉफी घेतली आणि मग लगेच आता इथं भाकरी टाकायला घेतल्या. आज थोडंसं नॉनव्हेजचा प्लॅन म्हणून मग अंडी मगाशीच उकडत ठेवली होती ह्याच्या आधीच, आणि ते येतील इकडे जेवायला का नाही ते पण फिक्स नव्हतं. मग त्यामुळे हे गेल्यानंतर तिथं मला सांगितलं की येणारच आहे जेवण करायला, त्यामुळे मग परत मग जेवणाची तयारी चालू झाली माझी. आज जास्त काय बनवलं नव्हतं, एकच भाजी बनवली होती, रस्सा भाजी. तर आता इथं मी अंडा करीची एक वेगळी recipe तुमच्यासोबत शेअर करते. इथं कांदा आधी व्यवस्थित छान भाजून घेतलं आणि एक फोडणीतच थोडीशी कोथिंबीर टाकायची जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा, आणि टोमॅटो पण लगेच छान असा भाजून घ्यायचा आणि मीठ लगेच टाकायचं, म्हणजे कांदा टोमॅटो चांगले भाजले जातात. आणि हे थोडंसं वाटण होतं माझ्याकडं, ओलं खोबरं, जिरं आणि तिळा याचं तेच थोडं वाटण टाकलं ह्याच्यामध्ये मी, थोडंसं गरम मसाला, हळद आणि लाल तिखट टाकलं आहे. मग त्यानंतर हे व्यवस्थित सगळं भाजून घेतलं आणि मग ह्याच्यामध्ये अंडी टाकलेत. तर अंडी जी होती तर ती एकदम कट करून टाकलेत, असं डायरेक्ट टाकलेली नाही आहेत. मग कट करून टाकली आणि मसाल्यामध्ये थोडंसं फ्राय केलं की थोडी ते पण टेस्टी लागते असं त्यामुळं. आणि पाणी टाकून द्यायचं आणि पूर्ण अशी उकळून द्यायची भाजी. आणि पाणी थोडंसं शक्यतो कमीच टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण जास्त पाणी टाकलं पातळ असा रस्सा केला तर तेवढी चांगली नाही लागत. आणि ह्याच्या अंड्यामधलं थोडंसं असं पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर थोडासा रस्सा जो आहे तर तो घट्ट पण होतो आणि छान लागतो टेस्टी बघा एकदम. अशी recipe कधी तुम्ही पण ट्राय करता का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही अशी recipe मी दाजींच्याकडून वगैरे शिकले. तर आम्ही लहान होते त्यावेळी आत्तीच्या गावी वगैरे जायचं तर मुलांची मुलांची मिळून तिथं भिशी असायची, तर तिथं त्यांची ही recipe होती. आणि रस्सा चांगला उकळल्यानंतर त्याच्यामध्ये एक अंडं जे आहे ते तसंच टाकायचं कच्चं फोडून आणि लगेच मग मिक्स करत राहायचं, कारण मग ते अंडं एकाच जागेला राहू नये म्हणून. आणि छान असं फेटून झाल्यानंतर मग ह्याच्यात कोथिंबीर टाकली आणि खूप छान टेस्टी लागते ही अंडा करी, एक वेळ नक्की ट्राय करा. त्यानंतर मग या दोघांना वाढून घेतलं आणि त्यांच्याबरोबरच विहीला वगैरे पण जेवायला लावलं. तर भाकरी भात आणि अंड्याची करी जी होती तर तीच हे होता मेनू आज जेवणाचा. त्यानंतर मग सगळं जेवायला वगैरे वाढून मग माझ्यासाठी थोडंसं मी तर डोसा बनवला आणि मग जेवण वगैरे केलं. आणि लगेच आमच्या इकडं पाणी आलं, रात्रीचं पाणी येतं थोडं अर्धा तास. त्यानंतर मग भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं आणि मग सगळं आवरल्यानंतर इथं मी दुसऱ्या दिवशी सकाळची भाजी जी होती तर ती इथं निवडत बसले होते आणि परी वगैरे तिकडं टी व्ही बघत होते, त्यामुळे माझ्याजवळ कुणी नव्हतं. आणि मग आधीच सगळी व्यवस्थित भाजी निवडून ठेवली. त्यानंतर हे घे घेऊन आले होते पाणी, ते पाणी आणायला गेलेले आणि भरपूर उशीर झाला. तर आता प्यायचं पाणी जे आहे तर ते चोवीस तास आता पाणी नाही आहे, त्यामुळं मग बाहेरूनच आणावं लागतं. तर इथं मी तेच विचारत होते की एवढा का उशीर झाला. जर तुम्हाला व्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. अजून.